नमस्कार सगळ्यांना. बघा, सिल्क साडीवरचा सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप करायचं नाही, जेणेकरून एकदम परफेक्ट टेलर कटिंग तुमच्यासमोर मी टाकणार आहे, शेअर करणार आहे की मी ब्लाऊज कसा स्टिच करते ते. हेवी साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग नाही आहे, मीडियम साईज आहे, पण जो म्हणजे एकदम छान क्वालिटीची साडी आहे, त्याच्यामुळे परफेक्ट टेलर कटिंग शेअर करणार आहे. एकदम सिम्पल पण परफेक्ट टेलर कटिंग, ठीक आहे. तर टेलर कटिंग म्हटलं की सहसा असं वाटतं कोणाला पण की बाबा टेलर कटिंग म्हणजे अवघड असेल, पण नाही, एकदम सिम्पल पद्धतीने साडेपाच इंचावरती मी शोल्डर आखून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून पूर्ण कटिंग जी आहे ती तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करते, माझ्या ब्लाऊजची शिलाई वगैरे तो पण बऱ्याच कमेंट आहेत, त्याच्यावर पण मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये मी पूर्ण ब्लाऊजची जी कटिंग आहे ती रेडी करणार आहे. तर बघा, साडेपाच इंचावरती परफेक्ट या ठिकाणी पण मी शोल्डरवरती टेप ठेवला आहे आणि साडेआठ इंचाची चेस्ट, दोन इंच जी माया आहे ती घेते आहे आणि खाली साडेसात इंचावरती मी आपली वेस्टची फिटिंग घेणार आहे, म्हणजे तेरा इंचाचा चौथा भाग आणि अडीच इंचावरती माया घेऊया. आता इथे सरळ सरळ लाईन ड्रॉ करून घेऊ, जेणेकरून तुम्हाला जी मार्जिन आहे ती कळेल कुठपर्यंत घ्यायची ते. आता बघा, इथे फक्त सव्वा एक इंचावरती आपण शेप देऊन घेणार आहोत. दीड इंचावरती शेप देऊन घ्यायचा नाही, कारण की मग मग काखेमध्ये फुगा येतो, चुन्या पडतात या पद्धतीने. आता बघा, पलीकडून कॅमेरा आहे त्याच्यामुळे मला ना थोडासा कपडा क्रॉस करायला प्रॉब्लेम झाला होता, कपड्याला आड्या पडल्या तुम्ही बघू शकता, पण ठीक आहे, कारण की माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे, परफेक्ट बसायला हवा, कुठेही चूक होता कामा नये, म्हणून मी माझ्या साईडला कपडा घेऊनच हा कट करत आहे. तर या पद्धतीने सेम तुम्ही मेजरमेंट फक्त चेंज असेल तर मेजरमेंट चेंज तुमचं थोडंसं जे वेगळं असेल ते टाकायचं आणि सेम या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा. तर बघा, बॅक पार्ट मी कटिंग करून घेतला आहे. आता आपण लाँग स्लीव्ज आहेत तर लाँग स्लीव्ज कट करून घेऊया. तर लाँग स्लीव्ज आपल्याला लास्टच्या साईडला टाकायच्या आहे, जो इकडे कॉर्नरला कपडा उरलेला आहे तिथे. आणि लाँग स्लीव्ज म्हटलं की आपला इथे जॉईंट येणारच, तर हा कपडा मी या पद्धतीने फोर फोल्डमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने करून घेतला आहे. आता जी स्लीव्हची लेंथ आहे त्यात आपल्याला एक इंच प्लस करायचा आहे. खूप सुंदर सिल्क साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर बघा, साडेआठ इंचाची मला स्लीव्ज सॉरी साडेनऊ इंचाची मला स्लीव्ज रेडी पाहिजे, तर साडेदहा मी या ठिकाणी घेते. बघा, खडू वेळेवर सापडत नाही, पण ब्लाऊज कटिंग करताना खडू टेप वगैरे परफेक्ट घ्यायचे. आणि या साईडला मी तीन इंच डाऊन करून घेते स्लीव्जला साडेसात इंचावरती. बघा, आता इथे मला साडेसात इंचावरती आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. साडेआठची चेस्ट आहे म्हणून साडेसात इंचावरती आपल्याला आर्महोलचा शेप घ्यायचा. चेस्ट नऊ इंच असेल तर आठ इंचावरती आपल्याला आर्महोलचा शेप घ्यायचा. या पद्धतीने आपण स्लीव्जला आकार देऊन घेणार आहोत. बघा, एकदम सुंदर. आणि खालच्या साईडला पण साडेपाचवरती फिटिंग आहे आणि समोर आपण दीड ते दोन इंचापर्यंत माया घ्यायची या पद्धतीने. ही झाली आपली आतली फिटिंग आणि बाहेरची झाली आपली स्लीव्स फिटिंग. आता इथे आपल्याला थोडासा जॉईन द्यावा लागेल, तो आपण स्टिचिंग करताना व्यवस्थित देऊन घेऊया. परफेक्ट स्लीव्स कटिंगचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघी नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. बघा आता लाँग स्लीवची कटिंग परफेक्ट झाली आहे, तर आपण आप ही साईडला ठेवून घेऊया. आणि बघा हा बॅक पार्ट बॅक पार्ट घेऊ आणि बॅक पार्टवरूनच आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तुम्ही सेम या पद्धतीने कटिंग करा. फुगा एकदम छान येईल, शोल्डर उतरणार नाही, आर्महोलमध्ये फुगा येणार नाही, टक्स एकदम परफेक्ट येईल या पद्धतीने. बघा हा उरलेला कपडा आहे आणि अस्तरला कधी पण प्रेस करून घ्यायची. या पद्धतीने आपण बॅक पार्ट ठेवून घेऊया आणि पूर्णतः जो बॅक पार्ट आहे तो जशाचा तसा आपल्याला त्याच्यावरती आखून घ्यायचा आहे. स्केलच्या सहाय्याने पूर्णतः बॅक पार्ट जो आहे जशाचा तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. बॅक पार्ट आखताना बॅक पार्टच्या खाली थोडासा मार्जिन ठेवायचा आहे, पाऊण ते एक इंचाचा मार्जिन ठेवूया आणि साईडला पण आपण जशाच तसा जो बॅक पार्ट आहे तो आखून घेऊया. बॅक पार्ट घेऊनच आपण जे पण फोर टक्स प्रिन्सेस कट जे ब्लाऊज असतात त्याच्यावरतीच आपण फ्रंट पार्ट काढत असतो. आणि बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी कट करत आहे, पण फक्त एटी फाय सेंटीमीटर मी अस्तर घेतलेला आहे, जो की थर्टी फोर साईजला किंवा थर्टी सिक्स साईजला एकदम परफेक्ट बसतो. तर या पद्धतीने काय होतं की ज्यावेळेस बऱ्याच जणांना, एक मिनिट हे अगोदर बघा की इथे आर्महोलचा शेप देताना फक्त आपल्याला अर्धा इंचावरती शेप न देता वरच्या साईडवरून थोडासा असा मध्ये शेप घ्यायचा, जेणेकरून हे बघा या पद्धतीने, जेणेकरून काय होईल काखेमध्ये फुगा वगैरे येणार नाही, वरच्या साईडला रिंकल्स पडणार नाही. आणि इथे पण आपण व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घेऊया. हो तर मी आता बघा या साईडला पण अर्धा इंचावरती सरळ रेषा मारून घेऊया. अर्धा इंचावरती मी हुक आणि I button पट्टीसाठी रेषा आखून घेतली आहे. तर मी हे म्हणत होते की बऱ्याच जणांना गैरसमज असतो की पेपर कटिंग केली की कपडा कमी लागतो, पण तसं काही नाही. बघा साडेतीन इंचावरती मी टक्सला आखून घेतली आहे रेषा आणि सव्वा दोन इंचाचा टक्स घेतलेला आहे. वरती पण चार इंचावरती मी रेषा आखून घेते. तर तुम्ही प्रिन्सेस कटवरती जी कटिंग आहे ती पेपरवरती करा किंवा कपड्यावर करा. बघा या पद्धतीने आर्महोलच्या मध्यमभागी बरोबर आपल्याला हा जो आकार आहे तो, आता बघा टक्सचा आकार किती छान दिसत आहे, तो आपण बरोबर आर्महोलमध्ये मिक्स करून दिला, तो आकार एकदम परफेक्ट. या पद्धतीने दोन इंच वर घ्यायचं आणि एक इंचापर्यंत दोन्ही साईडला टक्स खाली घ्यायचा, जेणेकरून जो प्रिन्सेस कटचा टक्स आहे तो वरती उचलला जात नाही.
बऱ्याच जणांना असं असतं की प्रिन्सेस कट जो ब्लाऊज आहे तो वरती उचलल्यासारखा होतो, त्याच्यामुळे आता साईडला हा जो टक्स आहे तो व्यवस्थित शेप देत देत असा जोडून द्यायचा. एकदम सिम्पल पण टेलर कटिंग मी तुम्हाला सांगितली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. आणि अजून एक की एकदम इझी पद्धतीने आपण पेपरवरती न करता कपड्यावरती ही कटिंग करू शकतो. सव्वा दोन इंचाचा टक्स या ठिकाणी घेतलेला आहे आणि इकडे पण पाऊण इंच मी वाढवून घेते मार्जिन, शिलाई मार्जिन, जो की आपला टक्समध्ये दबल्या जाईल ना त्या पद्धतीने. बघा आता ही रेषा या पद्धतीने जोडून घ्यायची, जेणेकरून फ्रंट साईडला जे टक्समध्ये आपण कट करणार आहोत ती याच ठिकाणी फिटिंगला कमी पडणार नाही, म्हणून मी एक्स्ट्रा मार्जिन घेतली आहे. जेव्हा आता गळा ज्यावेळेस घेऊ त्यावेळेस बघा अडीच इंचाचा गळा रुंदी अडीच इंचावरती घेणार आहे आणि पावणे सहा इंचावरती मी गळा रेडी घेणार आहे. मीडियम साईजला हा गळा परफेक्ट बसतो, पण तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं पाहिजे तसा मी गळ्याला पण गोल शेप ड्रॉ करून घेणार आहे. तुम्ही गोल, पंचकोनी, चौकोनी, पान कसाही गळा या ठिकाणी ड्रॉ करून घेऊ शकता. मी गोलच तयार करणार आहे. तर या पद्धतीने पेपर कटिंग सांभाळायचं टेन्शन नाही, पाच मिनिटांमध्ये ब्लाऊजचं जे आहे ती पूर्ण कटिंग होते. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. मी माझ्या पद्धतीने खूप छान पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे. आता इथे मध्यमभागी अडीच इंचावरती एक टक्स द्यायचा आहे. हा टक्स का बरं ते पण सांगते. बऱ्याच वेळेस काय होतं, प्रिन्सेस कट जो ब्लाऊज आहे तो दबल्यासारखा होतो, व्यवस्थित पफ येत नाही. आता माझ्या प्रिन्सेस कटचा पफ खूप छान येतो, पण तरीही जर समजा हेवी चेस्ट साईज असेल तर आपण इथे हा टक्स देऊन घ्यायचा, जेणेकरून जो कटोरीचा सॉरी जो प्रिन्सेस कटचा जो कप आहे तो एकदम परफेक्ट बसेल कटोरीसारखा. आणि या पद्धतीने परफेक्ट आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करताना कुठलीही गडबड करायची नाही. जेवढी परफेक्ट आपली कटिंग असेल तेवढीच परफेक्ट आपल्या ब्लाऊजची फिटिंग पण येते. त्यामुळे बघा या पद्धतीने मी कटिंग व्यवस्थित करून घेते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून पुढचे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येतील. बेल आयकॉनला पण प्रेस करा. आणि मी भरपूर कटिंग, स्टिचिंग, डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता. वेगळ्या वेगळ्या बाब वेगळ्या वेगळ्या मी जास्त फोकस जो आहे तो ब्लाऊज कटिंगवरती करते, कारण की ब्लाऊज स्टिचिंगची मेथड सहसा सेम असते. त्याच्यामुळे कारण की ब्लाऊज ज्याला रेग्युलर ब्लाऊज शिवता येतो तर ते कसेही स्टिचिंग तर सेमच करता, म्हणजे स्टिचिंग तर सगळ्यांची नाईंटी पर्सेंट सेम असते, पण प्रॉब्लेम येतो कटिंगचा. त्याच्यामुळे म्हणजे मी इव्हन चार पाच ब्लाऊजचे कटिंगचे व्हिडिओ टाकल्यानंतर एकच माझा स्टिचिंगचा व्हिडिओ असतो. आता बघा या दीदीला मी फक्त एवढं एक्सप्लेन करत होते की या ठिकाणी टक्स दिल्याच्या नंतर तर जर टक्सची खोली व्यवस्थित आली नसेल तर हा जो साईडला टक्स आहे तर तो बघा या पद्धतीने इथे जर टक्स दिला ना तर इथे खूप छान कप येतो. तर I hope तुम्हाला पण कळालं असेल. मला यापुढील कशाविषयी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I hope एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला असेल, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असेल. आता ह्याचा गळा बघूया जसा कस्टमरनी म्हटला तसा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला नक्की कळवा तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ हवा आहे, हा व्हिडिओ कसा वाटला.